केली आहे की ladki bahin yojana जे निकष ठरवलेले आहेत ते आधीच ठरवलेले निकष आहेत. जर तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजेच फॉर्म भरतेवेळी जर तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट हे दिलेले असेल, माहिती खरी दिलेली असेल तर प्रत्येक लाडकी बहिणीला जो योजनेचा लाभ आहे तो देखील मिळणार आहे. आणि कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याला तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही. म्हणजेच ते तुम्हाला सांगतील की तुम्ही या योजनेमधून अपात्र आहात तर तुम्ही आम्हाला पैसे द्या, त्यानंतर तुम्ही पात्र होणार आहात. तर असं कुठल्याही प्रकारे होणार नाही अशी माहितीसुद्धा eknath shinde यांनी दिलेली आहे. तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट असतील आणि तुमची जी पडताळणी आहे ती देखील होणार आहे. तर पडताळणीसाठी जे सर्वेचा कार्यक्रम आहे तो देखील सुरू झालेला आहे. आणि पुढे तुमच्या लाडकी बहीण योजनेची जे नवीन वर्षाचे गिफ्ट आहे ते तुम्हाला संक्रांतीला मिळणार याची सुद्धा न्यूज पुढे दिलेली आहे. तुम्हाला जर ते गिफ्ट पाहिजे असेल तर ते कशा प्रकारे तुम्हाला मिळणार याची संपूर्ण माहितीसुद्धा पुढे दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. परंतु तुम्हाला जर योजनेचे पैसे अजूनपर्यंत आले नसतील तर मात्र तुम्हाला ते तुमचं स्टेटस आहे ते सुद्धा चेक करून घेणं अपेक्षित आहे. कारण बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सहावा हप्ता हा पंधराशे रुपये जमा झालेला आहे, तर पुढचा जो हप्ता असणार आहे तो एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार अशी सुद्धा माहिती सांगितली जात आहे. आणि त्यासाठी जी निर्धारित तारीख आहे ती सुद्धा जाहीर झालेली आहे. परंतु त्याआधीच आता जे पडताळणी आहे त्याला देखील सुरुवात झालेली आहे. आदिती तटकरे यांनी जे निकष आहे ते पाच निकषांची माहितीसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आपण त्यावरती सुद्धा जी माहिती आहे संपूर्ण डिटेल्स आपण त्यामध्ये सांगितलेले आहेत की कुठले पाच निकष आहे आणि कशा प्रकारे त्या पाच निकषांमध्ये तुम्ही पात्र होणार आहात याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे चिंता करण्याची गरज नाही. जर तुमचे डॉक्युमेंट सर्व बरोबर असतील आणि तुम्हाला इतर हप्तेसुद्धा मिळालेले असतील तर आता तुम्ही पुढे सुद्धा पात्र राहणार आहात. फक्त जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर मात्र तुम्हाला आता योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुम्हाला जे संक्रांतीचं बोनस आहे ते कशा प्रकारे व किती मिळणार याची व्हिडिओ पुढे दिलेला आहे, तो तुम्ही आता बघून घ्या.
म्हटलं. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये एकदम जमा होणार असल्याची माहिती आहे. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय देखील लांबणीवर पडणार असल्याची माहिती आहे. बघा, संक्रांती आधी आता तीन हजार रुपये मिळणार आहेत. लाडक्या बहिणींना आता संक्रांतीचं गिफ्ट असेल. डिसेंबर जानेवारीचा हप्ता संक्रांती आधी मिळेल. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय मात्र लांबणीवर पडणार. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे. सर्वांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेही आदेश नाहीत. नव्यानं आलेल्या अर्जांची मात्र तपासणी आता शेवटच्या टप्प्यात आहे.